1 फेब्रुवारी 2024 रोजी भारताच्या संसदेमध्ये भारताचं 2024-25साठीचं budget मांडलं गेलं. भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी हे budget सादर केलं. हे budget सादर करत असताना त्यांनी असं सांगितलं की येणाऱ्या जून जुलै महिन्यामध्ये आमचं सरकार पुन्हा येईल आणि पुन्हा एक वेगळं budget आम्ही मांडू. पण तात्पुरतं budget त्यांनी काल मांडलेलं आहे आणि याला अंतरिम budget असं देखील म्हटलं जातं. अंतरिम budget म्हणजे काय, तर हे सरकारचं शेवटचं budget होतं आणि या शेवटच्या बजेटमध्ये सरकारनं विविध योजनांची घोषणा करणं अपेक्षित होतं, परंतु तशा घोषणा या कालच्या बजेटमध्ये झालेल्या नाहीत. केवळ 56 मिनिटामध्ये हे budget गुंडाळलं गेलं. खरं तर budget सादर करत असताना किमान 2 ते 3 तासाचा अवधी लागतो, परंतु केवळ 56 मिनिटामध्ये काही वर्तमानपत्रांनी याला 58 मिनिटांचा काउंट दिलेला आहे. तर केवळ 56 मिनिटामध्ये हे budget सादर केलं गेलं. या बजेटमध्ये त्यांनी खरं तर एक वर्षामध्ये पुन्हा सरकार काय करणार आहे, कुठल्या योजना येणार आहेत हे सांगणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी मागच्या 9 वर्षामध्ये आमच्या सरकारनं काय केलेलं आहे हेच सांगितलं. असो, तो त्यांचा विषय आहे, परंतु आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये हे बघायचं आहे की नेमकं सामाजिक न्याय खात्यासाठी या बजेटमध्ये काय तरतूद करण्यात आलेली आहे. आपण जर 2023-24चं budget काढून बघितलं तर या बजेटपेक्षा या वर्षीचं budget 28% सामाजिक न्याय खात्याचं वाढलेलं आहे. 2023-24मध्ये हे budget 11,078.33 कोटी इतकं होतं, तर 2024-25मध्ये हे budget 14,225 कोटी इतकं वाढविण्यात आलेलं आहे. अर्थातच 28% सामाजिक न्याय खात्याचं budget वाढवण्यात आलेलं आहे. परंतु हे जरी budget वाढवलेलं असलं तरी याच्यामध्ये खरं तर आता शिक्षणाचं प्रायव्हेटायझेशन होत आहे, त्याच्यामुळं याच्यातल्या शिष्यवृत्तीसाठी आणि वेगवेगळ्या कौशल्यावरच्या ट्रेनिंगसाठी किंवा स्पर्धा परीक्षेसाठी जे काही budget दिलं जातं किंवा त्यांना कोचिंग मिळावं याच्यासाठी जे काही ट्रेनिंग दिलं जातं याच्यासाठीचं budget वाढवणं गरजेचं होतं. परंतु स्पर्धा परीक्षा असतील किंवा इतर जे काही कोचिंग मिळण्यासाठी जो ट्रेनिंगसाठी जो पैसा आहे त्याच्यामध्ये थोडीही वाढ करण्यात आलेली नाही. शिवाय याचं budget थोडंफार कमी करण्यात आलेलं आहे. त्याशिवाय आंबेडकर फाउंडेशन जे आहे दिल्लीमधलं त्याचं देखील budget कमी करण्यात आलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिष्यवृत्ती आणि फेलोशिप्स याचं budget या प्रायव्हेटायझेशनच्या म्हणजे आता खरं तर नॅशनल एज्युकेशन पॉलिसी येते आणि या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये प्रायव्हेट युनिव्हर्सिटी वाढत चाललेल्या आहेत आणि म्हणून त्याच्या दृष्टिकोनातून याच्यासाठी वेगळं budget किंवा या बजेटमध्ये वाढ करणं गरजेचं होतं. परंतु फेलोशिप आणि शिष्यवृत्तीच्या बजेटमध्ये कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही, ते budget जशास तसं स्थिर आहे. त्याच्यामुळं बघा, तीन गोष्टीमधलं budget आपण बघतोय की एकतर फेलोशिप आणि शिष्यवृत्तीमधलं जे budget आहे हे budget स्थिर आहे.
दुसरीकडे कोचिंगसाठी वापरलं जाणारं जे बजेट आहे त्या बजेटमध्ये कपात करण्यात आलेली आहे. शिवाय आंबेडकर फाउंडेशनच्या माध्यमातून जो रिसर्च केला जातो किंवा रिसर्चसाठी अनुदान दिलं जातं त्याचं देखील बजेट कमी करण्यात आलेलं आहे. एकीकडे हे बजेट कमी झालेलं आहे, शिवाय दुसरीकडे UGCचं देखील 60% बजेट कमी करण्यात आलेलं आहे. आणि हे जे बजेट देण्यात आलेलं आहे या बजेटमध्ये देखील वेगवेगळे विभाग विभागून दिलेले आहेत. सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयासाठी किंवा विभागासाठी 13,000 कोटीचं बजेट देण्यात आलेलं आहे. दिव्यांग व्यक्तींच्या सशक्तीकरणासाठी 1,225.27 कोटी रुपये देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर दिव्यांगाच्या कल्याणासाठी आणि राष्ट्रीय कार्यक्रमांसाठी 615 कोटी रुपये दिलेले आहेत. त्याचबरोबर अनुसूचित जातीच्या विकासांसाठी ज्या काही संयुक्त योजना आहेत त्या योजना, अर्थातच याच्यामध्ये कुठलीही नवीन योजना आणलेली नाही, पण त्याच्यासाठी जी रक्कम आहे ती रक्कम 9,559.98 कोटी रुपये देण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर जे काही OBC वर्ग आहे किंवा ज्याला आपण मागास वर्ग असं म्हणतो त्यांच्यासाठी 2,150 कोटी रुपये देण्यात आलेले आहेत. आणि अनुसूचित जाती आयोग किंवा मागास आयोग यांचे जे काही सफाई कर्मचारी आहेत त्यांच्या आरोग्यासाठी 7,175 करोड रुपये देण्यात आलेले आहेत. ही जर सगळी अमाऊंट बघितली तर आपल्याला असं लक्षात येईल की ही सगळी अमाऊंट 14,225 कोटीच्या आसपास आहे. पण ह्या अमाऊंट बघता या अमाऊंटमधून नव्या योजना किंवा शिक्षणासाठीच्या नव्या तरतुदी करणं अपेक्षित होतं, कारण नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये या समूहासाठी याची जास्त गरज आहे. परंतु तशा कुठल्याही योजना आतापर्यंत याच्यामध्ये मांडलेल्या आपल्याला पाहायला मिळत नाहीत. पण एक गोष्ट पॉझिटिव्ह ही आहे की यावर्षी या बजेटमध्ये 28% वाढ करण्यात आलेली आहे. आपल्याला काय वाटतं की आपल्यासाठी काही नवीन योजना येणं अपेक्षित होतं का, किंवा सरकारनं याच्यामध्ये जी काही कोचिंगचं बजेट आहे या कोचिंगच्या बजेटमध्ये देखील वाढ करणं गरजेचं होतं का? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.